अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडेरायाकडे भाविक आशीर्वाद रूपी कौल मागायला येत असतात. अनेकदा राजकारणी देखील खंडेरायाकडे त्यांना अनुकूल असा कौल मागतात. सध्या सुरू असलेल्या राजकीय रणधुमाळीच्या पार्श्वभूमीवर आम्ही खंडेरायाच्या दर्शनाला येणारे भाविक, खंडेरायाचे पुजारी आणि जागरण गोंधळ घालणारे वाघ्या मुरळी यांना बोलता करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात राजकीय वारं कोणत्या दिशेने वाहत आहे आणि कौल कोणाला मिळू शकतो हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. पाहूयात जेजुरी गडावरचा एबीपी माझाचा हा विशेष रिपोर्ट.
सध्या निवडणुकीचं वारं वाहतंय आणि हा जेजुरीचा गड बारामती Loksabha मतदारसंघाचा भाग असलेल्या पुरंदर तालुक्यामध्ये येतो. इथे हे जागरण गोंधळ घालणारे वाघ्या मुरळी या ठिकाणी खंडेरायाला कौल मागतायत आणि त्याचबरोबर काही भाविक आहेत, काही नवपरिणीत जोडपी आहेत जी खंडेरायाच्या आशीर्वादासाठी या ठिकाणी आलेली आहेत. खंडेरायाचा कौल कोणाला मिळणार? मोठी रंगत आहे लढतीत.
आता रंगत तर भरपूर आहे, पण कसं असतं, जो प्रजेची सेवा करेल, जनतेची जे सेवा करेल, आमच्या हे महारा आमच्या महाराजांचा कौल त्यांच्याच पाठीने राहिला कधीही.
हो हो बर, अच्छा, बर. तुम्हाला काय वाटतं, मोठी रंगतदार लढत आहे इथे Supriya Sule विरुद्ध Suntra Pawar, कौल कोणाला मिळेल?
बरोबर आहे. तर आता हे कसं आहे, या ठिकाणी आम्ही कलाकार मंडळी आहे. तर आमच्या स्वतःच्या समस्या म्हणजे काय आहे, जे कलाकार ज्यानंतर ज्येष्ठ होतात त्याच्यानंतर त्यांच्या थकल्यानंतर सरकारने कुठला तरी त्यांना मानधनाचा निधी द्यावा, त्यानंतर त्यांचं कुठेही असं काहीतरी हाल होऊ नये म्हातारपणी. आता आम्ही जोपर्यंत आमचे हातपाय चालतात तोपर्यंत आम्ही हे देवाचं कार्य करत राहतो, पण काही कालांतराने जर आमचे हातपाय थकले तर भविष्यामध्ये आम्हाला काही निधी नाही किंवा मानधन हे मिळालं पाहिजे.
बरोबर आहे, म्हणजे तुमच्या समस्या जो सोडवेल त्याला खंडेराया कौल दिला असं तुम्ही म्हणताय. हे एक नवपरिणीत जोडपं आहे. कधी झालंय लग्न तुमचं?
दोन दिवस झाले, अठ्ठावीस तारखेला झालं.
अच्छा, बरं, शुभेच्छा तुम्हा दोघांना. कुठून आलात तुम्ही?
अ, बारामतीच्या जवळ वालचंदनगर म्हणून गाव आहे.
अच्छा, बारामतीचेच आहात. मग काय आता?
हा, नाही, कल आता कसं आहे, प्रचार चालणार आहे, निवडणूक आहे म्हणल्यावर प्रचार चालणार आहे, तर खंडोबाचा कौल कुठं जाणार ह्याच्यापेक्षा तुम्ही याच्या आधीवर काय केलं आणि प्रचार प्रचार तर सगळेच करतात, प्रचार करून काय तुम्ही काम करा, अ, स- समाजाचे प्रश्न सोडवा, लोकांचे प्रश्न सोडवा, तुम्हाला त्या प्रचाराची गरजच पडणार नाही.
बरोबर, होय, बरोबर बरोबर. काय राजकीय वारं कुठून कुठल्या दिशेने वाहते, काय वाटतं तुम्हाला?
राजकीय तर सध्या बीजेपीच आहे, पण जो चांगलं कार्य करेल त्याला हमखास अं, जय मल्हार पावणार.
अच्छा अच्छा, मी कोण चांगलं काम करते?
हम्म.
बीजेपी चांगलं काम करते.
मला पण एवढे आयडिया नाहीये, का तर निवडणुकीच्या पिरियडमध्येच राजकारणी लोक फक्त मत मागायला येतात, पण इतर वेळेला बाकी ज्या समस्या आहेत त्या समस्या पण सॉल्व्ह केल्या. आम्ही लेडीज आहे, मी गृहिणी आहे, तर आम्हाला काहीतरी उद्योगधंदा, काहीतरी प्रोत्साहन म्हणा, काहीतरी आम्हाला जर भेटलंच तर आम्ही करू शकतो त्या गोष्टीकडे.
काय समस्या आहे तुमच्या?
आता खरं बघायला गेलं तर काँग्रेसच्या काळात गॅस मेन, मी गृहिणी आहे, मेन गॅसचा भाव चारशे रुपये होता, आताच्या कंडिशनला अकराशे रुपये गॅसची कंडिशन आहे. तर आमचे, मला दोन मुलं आहेत, आर्थिक सगळा कौल बिघडला जातो, मग अशी कंडिशन आहे.
ऍक्च्युली सगळा भ्रष्टाचारच आहे हा. फक्त सत्ता पाहिजे लोकांना, बाकी काय नाही.
खंडेरायाकडे लोक कौल मागण्यासाठी येतात, खंडेराया जे बरोबर आहे त्या बाजूनी कौल देतो. तुम्हाला काय वाटतं, तुम ज्या भागातून आलात?
तर मागच्या वेळेस किती किती म्हणजे चुकीचं काम झालं.
हम्म.
एकशे दहा मतं बीजेपीला होती, म्हणजे जनमताचा कौल त्यांच्याकडे होता.
हो
पण हे ज्यांचे चाळीस, ज्यांचे पंचेचाळीस असे तीन जण एकत्र आले, म्हणजे लोकांच्या मताला किंमतच नाहीये.
बरोबर. अच्छा,
लोकांनी ज्यांना मतं दिली एकशे दहा सीटं त्यांची होती, ते बाहेरच गेले.
म्हणजे भारतीय जनता पक्षावरती अन्याय झाला.
आ, तसं नाही म्हणत मी, अन्याय झाला शेवटी त्यांनी पण घेतलंच ना, अजित पवारला घेतलंच की त्यांनी.
बर बर अच्छा
मग म्हणजे जिथं भ्रष्टाचार आहे त्यांना तिकडे क्लीन चिट देतात, तिकडे घेतात.
अच्छा
सगळीकडनं सारखीच आहे, हे येऊ द्या ते येऊ द्या, बंगले त्यांचेच होणार आहेत, फॉर्च्युनर त्यांचेच असणार आहेत.
अच्छा. मंडळी कुठून आलात?
भिगोनावरून आलो आम्ही, इंदापूर तालुका, बारामती Loksabha मतदारसंघ.
इंदापूर. कोणाची हवा आहे मग?
हवा काय दोन्हीची व्याही सारखीच हवा.
नाही, असं नाही, वारं दोन्ही बाजूने वाहत नाही, कुठून तर एकाच दिशेने वाहत.
दादांचं आहे, दादा दादा दादांची दादा, हा दादा
अच्छा, अजितदादांची. अजितदादांची इंदापूरमध्ये दादांची. अच्छा, बोला बोला.
सुनेत्रा वहिनी.
सुनेत्रा वहिनी.
हो.
ओके, कशामुळे सुनेत्रा वहिनी?
कार्यकर्ते त्यांचे ते, हा सरचिटणीस आहे.
होय का?
चांगले काम करतात त्याच्यामुळं.
अच्छा, आपल्यासोबत इथले पुजारी आहेत. खर तर अनेक नेते या ठिकाणी येतात, सर्वच पक्षांचे या ठिकाणी खंडेरायाला कौल मागण्यासाठी इथे येत असतात. तुमचा काय अनुभव आहे पुजारी म्हणून?
पुजारी म्हणून असा अनुभव आहे की सर्वच पक्षाचे इथे भा- भाविक म्हणून दर्शनासाठी सर्वच भक्त म्हणजे देवापाशी मागण्यासाठी येतातच की मला याच्यातनं यश मिळू द्या, आम्हाला विजय करा, आम्ही तुम्हाला ब- भ- भंडारा खोबऱ्याने उधळून करू विजय झाल्यानंतर. असं प- अनुभव भरपूर जणांना आलेले. खंडोबा नवसाला पावणारा देव आहे, खंडोबा महाराष्ट्राचा कुलदैवत आहे आणि खंडोबाला नवस केल्यानंतर नवसाला पावणारा कुलदैवत आहे खंडोबा, जेजुरीचा खंडोबा. आणि असे भरपूर राजकीय व्यक्ती इथं दर्शनासाठी येतात आणि सर्वांनाच आम्ही आशीर्वाद देतोच की बाबा विजयी होऊन यावं.
आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनाच देता, पण अनुभव काय आहे इथे येणाऱ्या नेत्यांमध्ये? म्हणजे खंडोबाचा कौल कोणाच्या बाजूने राहतो?
सर्व जो येणार भाविक श्रद्धेने येणार आणि तो जो नवसभर बोलतो आणि नवसाला पावल्यानंतर तो येतोच ना, राजकीय कुणी आलं निवडून आल्यानंतर येणारच भाविक देवापाशी.
खंडेराया रक्षण करता, तारण करता, आदर्श असा नेता लोक आपल्या नेतृत्वामध्ये पाहत असतात. नेतृत्वाने प्रयत्न करायचा असतो या अपेक्षांना खरं उतरण्याचा. कॅमेरामन अमोल गवळे, समंदार गोंजारी, ABP Maza, गडजेजुरी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.